तुळजापूर नवरात्र महोत्सवासाठी प्रशासन सज्ज. यंदा श्री तुळजाभवानी देवीचा शारदीय नवरात्र महोत्सव 22 सप्टेंबरपासून उत्साहात सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागांनी सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य व सोयी सुविधांचा आढावा घेतला. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे, बांधकाम अभियंता प्रदीप स्वामी, पाणीपुरवठा अभियंता संग्राम भापकर, मानवसेवा कन्सल्टंट संजय मोरे उपस्थित होते. शहरात पोलीस, वाहतूक पथके, 102 CCTV कॅमेरे, 22 प्राथमिक उपचार केंद्रे, बाईक ॲम्ब्युलन्स, अग्निशमन यंत्रणा व विश्रांतीगृहांची व्यवस्था करण्यात आली आहे. अन्न व प्रशासन विभाग खाद्यपदार्थांवर देखरेख ठेवणार आहेत. पहिल्या दिवशी राज्यस्तरीय कविसंमेलन, दुसऱ्या दिवशी भूपाळी ते भैरवी लोककलांचा कार्यक्रम होणार आहे. उपविभागीय अधिकारी ओमकार देशमुख, तहसीलदार अरविंद बोळंगे, माया माने, महंत तुकोजी बुवा पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम, विपिन शिंदे, अनंत कोंडो उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी म्हणाले, भाविकांची सुरक्षितता व सुविधा हा प्रशासनाचा मुख्य उद्देश आहे.